कसं काय मजेत ना? मजेत असायला पाहिजे मित्रांनो.
आपण आलो आहोत जुनं महाबळेश्वर, म्हणजे जुन्या महाबळेश्वरमधले सुंदर सुंदर मंदिरं पाहायला आणि इकडे आपण एक गाईड घेतले, त्यांच्याकडनं आता आपण आता पुढची माहिती जाणून घेऊया.
मुलांना आपण आता ओल्ड महाबळेश्वरमध्ये, जुन्या महाबळेश्वरमध्ये, जुनं महाबळेश्वर आणि नवं महाबळेश्वर असे दोन महाबळेश्वर आहेत. नवीन महाबळेश्वरमध्ये काय मार्केट, मन मोठी मोठी हॉटेलं असे आहेत आणि जुन्या महाबळेश्वरमध्ये मंदिरं, पॉईंट असे आहेत. पॉईंट आता बंद आहेत आणि मंदिरं चालू आहेत. आता आपण मंदिर बघायला जाणार आहोत, पंचगंगा मंदिर.
ओके, तुमचं नाव कसं?
पहिलं पंचगंगा होईल, नंतर मांढरे.
हां, तुमचं नाव कसं सांगा ना. मांढरे. ओके, तुम्ही इकडचे स्थायिक का?
हां, इथले.
आता हे आपण आलो आहोत ओल्ड महाबळेश्वर.
Old Mahabaleshwar म्हणजे ह्याला जुनं महाबळेश्वर म्हणतात.
okay. हां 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 आणि हे मार्केट वगैरे तिकडे आहे ते कुठलं?
ते नवीन महाबळेश्वर.
अच्छा, ते खरं नवीन महाबळेश्वर.
हा, ते नवीन म्हणजे नवीन झालेलं, हे जुनं.
ओके ओके. ही इकडची दुकान लाईन. सध्या आता सीझन एवढा नाही वाटतं.
नाही नाही, कमी कमी.
ओके. मेन सीझन कुठला इकडे?
मेन मे जून जुलैच्या टायमाला जेव्हा मुलांना सुट्ट्या पडतात ना, त्या टायमाला फुल असतं.
ओके ओके.
फुल म्हणजे आपल्याला मंदिरात प्रत्येक मंदिराला लाईन लावावं लागतं.
हो का?
हम्म.
आता हे किती मंदिर आहेत एकूण?
तिथं तीन मंदिर आहेत, महाबळेश्वर, अतिबळेश्वर, पंचगंगा असे तीन मंदिर आहेत मेन.
ओके.
रुद्रेश्वराचं एक आहे, असे चार मंदिरं इथं आहेत.
हां हां हां. नरसिंहदेव.
नरसिंह हिरण्यकश्यपूचा मुलगा भक्त प्रल्हाद.
ओके. हां. ओके
भक्त प्रल्हाद रक्षण करायसाठी नरसिंह रूप धारण केलेलं ते नरसिंह बाबा.
ओके ओके. हे खूप जुनं दिसतंय मंदिर.
जुनंच आहे.
नरसिंहदेव पाषाणामध्ये केलेली मूर्ती आहे. वा, खूप छान हो. पंचगंगा मंदिर क्षेत्र महाबळेश्वर. जिथे कुठे शूटिंग अलाउड नसेल तिथे सांगा मला.
हा,
पंचगंगा देवस्थान.
हे पंचगंगेचं मंदिर आहे, पंचगंगा म्हणतात.
सात नद्या आहेत बरं का, सात नद्या. कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री, गायत्री, भगीरथी, सरस्वती अशा सात जणी बहिणी आहेत त्या. ह्या सगळ्या बहिणी आहेत. तर त्याच्यातल्या दोन नद्या गायब आहेत, भगीरथी आणि सरस्वती गुप्त आहे. भगीरथी बारा वर्षांनी येते बहिणींना भेटायला, सरस्वती साठ वर्षांनी येते. भगीरथीचं पाणी सफेद असतं दुधासारखं, पाच मिनिटात येऊन जाणार भगीरथी, पण सगळं पाणी सफेद बनणार. गावागावात लोकांना समजलं भगीरथी आली, गावागावातून लोक येतात, दिंडे येतात, पालख्या येतात. कशा करतात तीर्थ घ्यायला, आंघोळ्या करायला लांब लांबने लोक येतात. तेव्हा मेळा भरतो, जसा कुंभमेळा भरतो ना तसा मेळा भरतो इथं. तो मेळा वीस ते पंचवीस दिवस चालतो. सरस्वती साठ वर्षांनी येते, भगीरथी बारा, सरस्वती साठ वर्षांनी. आता सतत चालू असणारे पाच नद्या आहेत, कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री, गायत्री. बारा महिने अठरा काळ रातून दिवसाला चालू असणारे पाच नद्या. आता आपल्याला लहान पाणी दिसल, पण पावसाळ्यामध्ये एवढं मोठं पाणी असतं. गायच्या अंगावणी, गायच्या डोक्यावणी असं पाणी पडत असतं. गायमुख आहे. तर पाच नद्या पाच जाग्यातून निघाल्या, एका गायमुखातून खाली तळ्यामध्ये पडल्यात. त्या तळ्यातून दुसरं तळ आहे, त्या तळ्यात थोडं थोडं पाणी येते आणि तिथंच गायब झाल्यात पाचही नद्या. तुम्ही म्हणाल गायब झाल्या तर गेल्या कुठं? कृष्णा बघा इथून भुयार मार्गाने वाईच्या बाजूला गेली, वाई, वाईकडून, हा वाईकडून कृष्णा गेली.
वाईचा गणपती वगैरे तिकडे. ओके,
वेणा सरळ मेढा केळघर, याने आपण बोटिंग बिटिंग होते बघा, वेणा लेक म्हणतात, तिकडून वेणा गेली.
बरोबर. हां, वेण्णा लेक.
कोयना हे बाजूला चंद्रराव मोरेची जावळी प्रतापगडच्या खाली, तिकडून कोयना गेली. अशा तीन नद्या मिळून कराड म्हणून गाव आहे. कराड गावात तीन नद्याची एकच नदी झाली, कोणची? कृष्णा. ती कुठे गेली? कर्नाटकला गेली. कर्नाटक आंध्रा करून ती कुठे गेली? बंगालच्या उपसागराला गेली, बंगालच्या समुद्राला जाऊन पोचली बरं का. कृष्णा एक इथं जन्म झाला पण गेली कुठं? बंगालच्या समुद्राला जाऊन पोचली. बाकीच्या राहिल्या दोन नद्या, सावित्री गायत्री. आपण म्हणतो जठेमधून गंगा, तशी सावित्री गायत्री पाठीमाग गेली. महाड, पोलादपूर, रायगड. ती कोणत्या समुद्राला? अरबी. मुंबईच्या समुद्राचं नाव काय आहे? अरबी. त्या समुद्राला जाऊन त्या दोन नद्या पोचल्यात. हे मंदिर पांडव काळातले. पांडव जेव्हा वनवासात होते तेव्हा हे मंदिर बांधले पांडवांनी. पांडव रात्रीचं काम करायचे, दिवसा नाही. कोंबडा आरला हातातलं काम टाकायचं आणि कुठेतरी दर्याखोऱ्यात जाऊन लपवून बसायचं, दुसऱ्या रात्रीला यायचं मग काम करायचं. तर पांडवांनी रात्रीचं काम करून हे मंदिर बांधलेलं आहे. हे मंदिर साडेचार हजार वर्षापूर्वीचं आहे. साडेचार हजार वर्षापूर्वीचं पांडवकालीन मंदिर, पांडवांच्या आजचं मंदिर. चला.
मित्रांनो, तुम्ही हे जे पाहतात ना, हे गोमुख आहे आणि ह्या गोमुखामधनं पाचही नद्यांचा जो उगम पाठच्या बाजूला होतो तिथून हे पाणी ह्या गोमुखातनं ह्या मुख्य तळ्यामध्ये पडतं आणि नंतर हे दुसऱ्या तळ्यामध्ये जाऊन नंतर ते विलुप्त होतं आणि भुयारी मार्गे दुसरीकडे बाहेर पडतं.
करून घेतो.
मित्रांनो, इथे ॲक्च्युअल जास्त शूट करायला अलाउड नाही आहे, तरी इकडच्या पुजारी काकांनी आम्हाला थोडंसं इकडे आतमध्ये शूट करायची परवानगी दिली, त्यामुळे मी जास्त काही इथे शूट करत नाही आहे.
ऐकलं का? हे रुद्रेश्वराचं मंदिर, रुद्रेश्वराचं मंदिर आहे. आतमध्ये आपण आवाज केला हरिओम तो घुमतो आवाज. तर ही राणी अहिल्याबाई होळकर यांच्या हातावरती महादेवाची पिंड होती म्हणतात. काय राणी अहिल्याबाई होळकर, त्याच रूपातली ही पिंड आहे, महादेवाची पिंड. आतमध्ये जाऊन घुमटाचं देऊळ म्हणतात त्याला, घुमटाचं देऊळ, रुद्रेश्वराचं देऊळ. जा आतमध्ये जाऊन या.
अगदी पंचगंगा मंदिरच्या शेजारीच हे आता हे रुद्रेश्वराचं मंदिर आहे, बरोबर?
रुद्रेश्वराचं.
ओके. सगळं हे काळ्या दगडामध्ये कोरलेलं आहे ना?
हा
सुंदर नंदी मस्तपैकी छान मंदिरासमोरच कोरलेलं आहे. हा. हरिओम हरिओम. खूपच सुंदर मंदिर आहे हे. इकडे हे काय आहे का हे मंदिराच्या मागे? हे त्यांना विचारलं पाहिजे हे काय आहे. इथे पण पाणी दिसतंय, ते विचारूया आपण. हो ना, दगडीच हे आहेत ते दिवे, दिव्यांचे खांब आहेत. हे पायरी उतरून यावं लागतं मंदिरामध्ये. चल.
डोकं सांभाळ.
हां, हे आता ॲक्च्युली मंदिर आहे ना, हे पूर्ण हे काळ्या दगडामध्ये कोरलेलं आहे ना संपूर्ण.
हा हा काय
आणि मला एक विचारायचं होतं, जरा उतरा मयुरी, मला एक विचारायचं होतं काका की त्या मंदिराच्या पिंडीच्या मागे बघा ती अशी कमान आहे आणि त्याच्यामध्ये अशी एक को अशी कोरलेली जागा आहे, त्याच्यामध्ये पाणी आहे, ते काय?
हा ते म्हणजे पहिल्या लोक काय करायचे, कळं लावायचे, कळं कळं म्हणजे असं देवाला काय करायचं, अं, ते हे असायच्या करड्या, त्या करड्या मग देवाला कळं लावायचं, ते पाणी घ्यायचं आणि पाण्याने कळं लावायचं आणि आपलं काय मागणं असेल ना ते मागायचं.
हां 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 हां
ते कळं लावायलासाठी ते कुंड आहे.
ओके. नवसासाठी म्हणजे थोडक्यात
हा, नवसासाठी.
म्हणजे कौल लावतात.
त्याच्यासाठी कुंड आहे ते.
हा, कुंड आहे ते कळं लावायलासाठी.
ओके ओके ओके.
आपण हे आता एक गंगेचं पाणी घेतलं ह्या बाटलीमध्ये आणि आता आपण बाकीची जी मंदिरं आहेत ना ती पाहायला चाललो.
हे मेन महाबळेश्वराचं मंदिर आहे.
ओके.
मेन महाबळेश्वर म्हणतात त्याला बरं का.
हां.
स्वयंभू शिवलिंग आहे. स्वयंभू म्हणजे आपल्या आप प्रगट झालेलं त्याला म्हणतात स्वयंभू. स्वयंभू शिवलिंग आहे. रुद्राच्या आकाराचं शिवलिंग आहे. रुद्राक्ष मणी असतात त्याच्या आकाराचं शिवलिंग आहे. सोळाशे पासष्टमध्ये शिवाजी महाराजांनी जिजामाईची तुलना केली या मंदिरामध्ये. म्हणजे एका पार्टीमध्ये सोनं, एका पार्टीमध्ये माईला बसवली. एवढं सोनं इथं ब्राह्मण लोकांना दान केलं सोळाशे पासष्टमध्ये. आता ह्या मंदिराची हिस्टोरी आणि पडलेल्या मंदिराची हिस्टोरी तुम्हाला तिथं सांगाल. पहिले काळभैरवाचं दर्शन होईल, त्याच्यानंतर गणपतीचं होईल, त्याच्यानंतर महादेवाचं होईल आणि परत येत्या वेळी तुम्हाला महाबळेश्वराचं दर्शन होईल बरं का. महाबळेश्वर या आतमध्ये फोटो काढू नका.
मित्रांनो, महाबळेश्वराच्या ह्या मुख्य मंदिरांमध्ये शूटिंग अलाउड नाही आहे, त्यामुळे आपण शूट केले नाही, पण तुम्ही आवर्जून तुम्ही मंदिर पहा, खूप सुंदर मंदिर आहे.
ऐका जरा दोन मिनटं ऐका. तो महाबळेश्वर, यो अतिबळेश्वर, तो मोठा भाव, यो बारका भाव. पहिल्या जमान्यामध्ये ह्यांचं राज्य होतं महाबळी अतिबळी. पण ह्यांना राक्षस म्हणून म्हणलं गेलं. का राक्षस म्हणून म्हणलं गेलं? तर इथं ऋषी लोक यायचे तपश्चर्या करायला. ऋषी लोकांना तपश्चर्या करून द्यायची नाही, मारायचे, हाणायचे, पिटून लावायचे, त्यांची दशा दशा करायची. मग ऋषी लोक गप्प बसले नाहीत. ऋषींनी काय केलं, ब्रह्मा विष्णू महेश यांच्याकडे तक तक्रार दिली आणि कंप्लेंट दिली. म्हणजे हे लोक आम्हाला त्रास देतात, हे लोकांना समजावं. ब्रह्मा विष्णू महेश येऊन ह्यांना समजावलं, पण हे काय समजले नाही. शेवटी शेवटी देवांनी काय केलं, धमकी दिली ह्यांना. ह्यांना धमकी दिली, म्हणले तुम्ही ऐकत नाही मग आम्हाला युद्ध करावं लागेल. हे म्हणले बेशुक युद्ध करा, कवा करायचे त्या टायमाला करा, आम्ही युद्धाला तयार आहे. काय दिवसांनी युद्ध चालू झालं. एक वर्ष युद्ध झालं, दोन वर्ष झालं, तीन वर्ष झालं, घनघोर युद्ध झालं. पण परिणाम काय झाला, देव लोक सगळे हरलेत. का देव लोक हरलेत? ते हे बी शिवभक्त होते. त्यांनी शिवपत्नी म्हणजे महादेवापत्नी वरदान मागून घेतलेलं की आम्ही कुणाच्या हातून हारलं नाही पाहिजे, कुणाच्या हातून आम्हाला मरण नाही पाहिजे, असं पहिलंच वरदान मागून घेतलेलं. शेवटी देवलोक हरले. देवांनी विचार केला की हे शिवभक्त आहेत, हे आपल्याला काय ऐकणार नाही. शेवट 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 देवांनी काय केलं, शरणगत पत्कारली. म्हणले आम्ही शरण आलो, असं करू नका. महाबळी काय म्हणला, तुम्ही शरण आला, आम्ही माघार घेतो, पण आमची एक अट्ट आहे. महाबळीला विचारलं तुमची अट्ट काय आहे? महाबळी म्हणला माझ्या नावाने हे म्हणलं पाहिजे. आता आपण आलोय कुठं?
महाबळेश्वरला.
महाबळेश्वर. नाव कुणाचं झालं? त्याचं झालं.
हम्म.
आपण त्या मंदिरात दर्शन कुणाचं केलं? हे आता आपण गेलो होतो त्या पहिला काळभैरव लागला, नंतर गणपती लागला, नंतर महादेव लागला, नंतर ह्या बाजूला बघा झोपलेला आहे, पलंग आहे, पंचमुखी साप आहे, तो महाबळी झोपलेला आहे. असा बघा शांत झोप, कृष्णाच्या अवतारामध्ये रूपामध्ये, महादेवाच्या म्हणजे शंकराच्या रूपामध्ये झोपलेला आहे तो महाबळी.
हम्म, हम्म.
तर आपण दर्शन करतो, ब्रह्म विष्णू महेश यांचं दर्शन करतो, पण ह्या भूमीला नाव राक्षसांचं आहे, महाबळाचं.
महाबळेश्वर.
हे बारकं मंदिर आहे, ते ब्रह्माचं स्वरूप आहे बरं का. हे छोटं मंदिर आहे, ब्रह्माचं स्वरूप आहे, शिवलिंगच आहे.
हां.
इथं विष्णूचं स्वरूप आहे, शिवलिंगच आहे. विष्णू स्वरूप आतिबळेश्वर, ब्रह्मस्वरूप कोठेश्वर काय, आणि
ओके. ओके.
रूप हे महाबळी महादेवाचं शिवलिंग असं हे स्वरूप महाबळी म्हणून शंकराचा अवतार, महादेवाचा अवतार महाबळी, विष्णूचा अवतार अतिबळी, कोटेश्वराचा अवतार ब्रह्मा. हे तर जाऊन बघून या. हे बी शिवलिंग आहे, हे बी शिव स्वयंभू सगळे शिवलिंग आहेत.
ओके.
एका गायीने देवस्थान हे दाखवलेलं आहे, स्वयंभू सगळे देवस्थान.
हां हां हां
तर बघून या. इथं जाताना वाकून जा जरा.
हां. हे बघा, पूर्ण दगडामध्ये कोरीव काम आहे. अतिबळेश्वर महामंदिर.
महादेव हे विष्णूच आहे ना.
ह्याच्यात पण बघा असं वर कोरीव काम आहे, वर कमळ कोरलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे अतिबळेश्वर मंदिराचं दर्शन घेतलं. ते आपण पहिला सगळ्यात त्या मंदिराकडे गेलेलो. आता आपण परत अजून एक मंदिर आहे तिकडे चाललो.
पाच नद्यातली एकच कृष्णा गुप्त होऊन भुयार मार्गातून तिथं निघालेले. डमरूवरती महादेवाची पिंड आहे बरं का, डमरूवरती महादेवाची पिंड. सहस्त्रकोटी शेषाचा अवतार आहे तिथं. डमरूवरती महादेवाची पिंड. कृष्णा आपल्या डमरूच्या खाईने निघाली, ती खाली आणि तिथं तळ्यामध्ये पडली आणि तळ्यामधनी खाली निघाली, गुप्त झाली. ते खाली धरण दिसेल बघा, असलं हे धरण दिसेल. हे मंदिर आहे, हे मंदिर आहे कृष्णा माईचं मंदिर.
हो. ओके.
जरी आपल्याला आतमध्ये नाही जरी जायला जमलं तरी हे हे दिसतोय ना नंदी, त्या नंदीच्या ह्याच्यातून बघितलं तर बराबर कृष्णामाईचं त्या महादेवाची पिंड दिसते वरती डमरूवरती येते.
हां हां. ओके. हां हां.
आता तुम्ही जाऊन येऊ शकता.
ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, आता आपण खाली कृष्णाई टेम्पलकडे चाललो आहोत. मंदिराकडे जाताना मध्ये मध्ये तुम्हाला अशा बसायला बघा अशी सोय केलेली आहे, म्हणजे कोण थकलंच तर त्यांना इथे येऊन ते बसू शकतात. म्हणजे इकडे वाटेतनं जाणारे जे आता कोणाला वयस्कर लोक असतील काय असेल त्यांना इथे बसायला पण चांगली सोय केलेली आहे बघा अशी. पूर्ण चिऱ्याने पायवाट केलेली आहे.
तर मित्रांनो, इथे हे मंदिर आहे. हे बघा, खूपच पुरातन मंदिर आहे, बघू शकता मित्रांनो. काय आता इकडे तुम्ही पाहू शकता, इकडे सगळं फार्मिंग आहे. स्ट्रॉबेरी, फळभाज्या वगैरे असं काय काय लावलेलं आहे त्यांनी. फुलझाडं पण आहेत गोंड्याची वगैरे. आणि इथे आपण पायऱ्या उतरून आता इकडे चाललो आहोत मंदिराकडे. अतिशय सुंदर मंदिर आहे. हे ते आपण पहिला एकदम सर्वात जे मंदिर बघितलं ना, त्या मंदिरामधनं हे पाणी ॲक्च्युली ह्या गोमुखातनं बाहेर पडत आहे आणि हे पुढे ते त्या नदीला जाऊन मिळते. म्हणजे ॲक्च्युली हे नदीचं त्या उगम आहे, कृष्णा नदीचं. हे बघा मित्रांनो, आता आपण हे इकडे आलो महाबळेश्वरला. तर महाबळेश्वराच्या मंदिराचे दर्शन झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आता आपण कृष्णाई मंदिरामध्ये आलो. अतिशय सुंदर मंदिर आहे आणि आजूबाजूचा परिसर पण शांत आणि पाठीमागे तुम्ही व्ह्यू बघाल ना, तोही खूप सुरेख आहे. संध्याकाळची वेळ आहे, आता सूर्यास्त झालेला आहे. आणि मंदिराची खासियत म्हणाल ना, आतमध्ये शिवलिंग आहे आणि ते शिवलिंग एका डमरूवर आहे आणि एक अतिशय सुंदर आहे. आतमध्ये आपल्याला फोटोग्राफी अलाउड नाही आहे, तर त्या दृष्टिकोनाने आपण रेकॉर्ड नाही केलं. पण प्रत्येकाने महाबळेश्वराला जे कोण येत आहे ना, त्यांनी इकडे हा मंदिर बघण्याचं अगदी आवर्जून म्हणजे आवर्जून प्लॅन करायला पाहिजे. खूपच सुंदर मंदिर आहेत आणि त्याला सगळ्यांना इतिहास पण आहे. साक्षात शिवाजी महाराजांचे पदस्पर्श झालेली मंदिर आहे ती, त्यामुळे अतिशय सुंदर आणि म्हणजे मी अगदी भारावूनच गेलो ही सगळी मंदिरं बघून. खूप छान.
तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ आपण इथेच संपवतो. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय. आणि हो, नक्की महाबळेश्वरला आलात ह्या जुन्या महाबळेश्वरला भेट द्या आणि इकडच्या ह्या सुंदर मंदिरांना तर नक्कीच भेट द्या.